अजित पवार यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी तुतारी पक्षात प्रवेश केल्यानंतर एक महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. मात्र या बालेकिल्ल्यात अजित पवार गटाला अजूनही शहराध्यक्ष नेमता आलेला नाही. नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात. आमदार अण्णा बनसोडे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, खरं तर एक महिनाहून अधिक काळ गेलेला आहे, अजूनही शहराध्यक्ष निवडला गेलेला नाही.
उशीर झाला ही गोष्ट मी मान्य करतोय. खरं तर जनसन्मान यात्रा ही गेली महिनाभरापासून आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली maharashtra मध्ये सर्व ठिकाणी जात असताना तुम्ही आम्ही पाहिलेले. वास्तविक बघितलं तर पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष निवड करण्याची ही सर्व जबाबदारी आदरणीय दादांवरती. दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही सर्वजण सहमत असणार आहे. थोड्याच वेळामध्ये दादा ह्या जनसन्मान यात्रेमधनं थोडे फ्री झाल्यानंतर मला वाटतं की एक 7-8 दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष निवडला जाईल.
खरं तर अनेक नावे चर्चेत आहेत, मात्र ते स्वतः नेते जे आहेत ते विधानसभेसाठी इच्छुक असल्यामुळे शहराध्यक्ष पद घेत नाहीत अशी ही चर्चा आहे. काय सांगा?
नाही, तसं नाही. तुम्ही आता बघितलं की थोड्याच दिवसामध्ये maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. खरं तर जो अध्यक्ष निवडला जाणार आहे त्या अध्यक्षांनी सर्व लोकांना, सर्व जाती धर्मातील लोकांना सामावून घेतले पाहिजे. पक्षासाठी त्यांनी जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. असा अध्यक्ष निवडला जाईल अशी माझी खात्री आहे.
एकंदरीतच येत्या 7-8 दिवसामध्ये शहराध्यक्ष पदाचा निर्णय होईल अशी अपेक्षा अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 taas.